डब्ल्यू एम जी मोटर इंडियाने सर्व नवीन हेक्टर लाँच केले आहे जे उन्नत डिझाईन प्रगत तंत्रज्ञान आणि परिष्कृत आरामाचे एक आकर्षक मिश्रण आहे आकर्षक नवीन ऑराहेक्स ग्रिल हेक्टरच्या रस्त्यावरील उपस्थितीला प्रभावी बनवते डायनॅमिक ऑरा बोल्ट अप्लाय व्हिल्स अधिक शक्ती आणि शैली दर्शवतात ऑन रोड किंमत आणि ॲक्सेसरीज दोन्ही शंभर टक्के निधी सहाय्यत आहे अद्वितीय कार मालकी कार्यक्रम एमजी शील्ड मानक थ्री प्लस थ्री प्लस थ्री पॅकेज ज्यामध्ये अमर्यादित किलोमीटरसह तीन वर्षाची वॉरंटी तीन वर्षाची रोडसेड असिस्टन्स आणि तीन मोफत नियतकालिक सेवांचा समावेश आहे लॉन्च ऑफ ऑफ ऑल ऑल यू टू बी दिस see uh, the hector is our first nameplate and soon it became a synonymous to the mg brand in india it became one of the most preferred luxury suv in the country and customers started preferring it and we have as on date 1.5 lakh plus customers since its debut so isn't it wonderful today uh, we have decided to take a one step ahead to take this legacy forward and launch the new hector for all of us right the hector comes with a strikingly design as you can see it has got a striking design premium interiors superior exterior and comforting features as well as in car advanced technological features like the eyeswipe gesture control and the smart boost technology, which makes it a great value proposition for our customers. We truly believe that advanced mobility should not be restricted to a limited few people. It should not be reserved to a few people. In fact, we want to democratize technology and hence the launch of new Hector. खूप मजा आली मला मी पहिल्यांदाच कार लॉन्च केली आणि ते असं कापड ओढून काढताना मला खूप मजा आली इट इज एक्सपिरियन्स अ ब्युटिफुल लुकिंग कार आता जरा चालवून बघितल्यावर मी अजून तुम्हाला टिप्पण्या देऊ शकेन पण इट्स अ व्हेरी व्हेरी नाईस लुकिंग कार आय लव्ह द न्यू कलर्स आणि ऑल द न्यू फीचर्स इन टर्म्स ऑफ द एक्स्टिरियर अँड इंटिरियर मी थोडी आहे गाडी एन्थुझिॲस्ट म्हणजे नुसतं आपलं ऐकून अरे वावा छान छान असं नाही मी गाडी चालवते सुद्धा खूप त्याच्यामुळे माझा ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स गाडीच्या बेसिक डिटेल्स काय फीचर्स आहेत या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि एक गोष्ट मला आवर्जून सांगावीची वाटेल फॉर विच आय लाईक टू कॉन्ग्रॅच्युलेट एम जी इज uh, यांची जी लॉन्चची फिल्म होती जी आपण बघितली ज्याच्यामध्ये आपल्याला गाड्यांचे फीचर्स आणि गाडीचे फीचर्स, काय त्यांनी या सेगमेंटमध्ये नवीन नवीन गोष्टी इंट्रोड्यूस इंट्रोड्युस त्याच्यामध्ये जे कस्टमर्स होते ज्यांचे क्लिप्स दाखवत होते त्यात अनेक विमेन ड्रायव्हर्स होत्या विच वॉज अ व्हेरी गुड थिंग कारण साधारण नवीन गाडीची जाहिरात म्हटली की एक हॅपी फॅमिली दिसते त्यातला पुरुष गाडी चालवत असतो बाई शेजारी हसत असते तर असं नसून अनेक बायका उत्तम गाडी चालवतात आणि त्यातली एक मी आहे मला माझी गाडी चालवायला आवडते मला ड्रायव्हिंग आवडतं मला गाड्यांमधलं थोडंफार कळतं मला स्टेपनी बदलता येते सो हे गृहितच धरलं जात नाही की बायकांना गाड्यांमधलं एक तर चांगली गाडी चालवू शकेल दुसरं गाड्यांमधलं कळतं सो मला कशा कशा प्रकारची पॉवरफुल गाडी आवडते चासी हेवी असली पाहिजे का कशा प्रकारची गाडी मी प्रेफर करते कुठल्या प्रकारचा ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स मला आवडतो याबद्दल मला माहिती आहे तर अशा बायका असतात सो आय व्हेरी व्हेरी हॅप्पी टू सी अ लॉट ऑफ विमेन ड्रायविंग इन दॅट फिल्म आणि व्हेरी व्हेरी हॅपी टू बी हिअर या डीलरशिप बरोबर माझं खूप जुनं नातं आहे मी दोन हजार अठरा पासून uh, यु भंडारी बरोबर असोसिएटेड कारण मी यांच्याकडनं गाडी घेतली आहे नॉट एम जी दुसऱ्या ब्रँडची uh, पण माझा एक्सपिरियन्स हा नेहमीच उत्तम उत्तम आहे आणि बिहू भंडारी यांच्याकडे अनेक वर्षांपासून खूप रिपीट कस्टमर्स आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची ही ख्याती सगळ्यांना माहिती आहे आणि मी त्याची टेस्टमेंट देऊ शकते कारण मी सुद्धा पुढची गाडी त्यांच्याच कडून घेईन मी आता शैलेश भंडारी यांना तेच विचारत होते खुटला -खुटला ते की तुमच्या कुठल्या कुठल्या डीलरशिप आहेत त्यापैकीच एक गाडी सिलेक्ट करायची आहे कारण बिहू भंडारी सोडायचं नाहीये कारण एक्सलंट पोस्ट सेल सर्विस एक्सलंट अटेन्शन टू डिटेल आय हॅव ऑलवेज हॅड अ ग्रेट एक्सपिरियन्स कुठल्याही छोट्या छोट्या मी आता मगाशी म्हणाले तसं अगदी रस्त्यात गाडीचा एखादा दिवा लागला आणि आता ह्याचं काय करायचं कळलं नाही की मी त्यांना फोन करायचंय म्हणजे शैलेशजींना अमोल सोमा जे एमजीच काम बघतात त्यांना फोन केले आहेत कुठल्याही प्रहरी कुठल्याही ठिकाणी त्यांनी नेहमीच सगळं काही मॅनेज uh, करून दिलंय मला आणि हे खूप रेअरली बघायला मिळतं सो मच लव अँड अफेक्शन टुवर्ड्स देअर कस्टमर्स सो हंड्रेड हंड्रेड मार्क्स टू बी यू भंडारी फॉर दॅट आणि एम शुअर एम जी बद्दलचा एक्सपिरियन्स पण सेमच असेल सो आयम व्हेरी व्हेरी हॅपी टू बी हिअर आणि uh, हा व्हिडिओ जर प्रेक्षक बघत असतील आणि त्यांना जर नवीन गाडी घ्यायचा विचार असेल तर दिस इज अ ग्रेट टाईम जी एस टी प्राइसेस वाईज झाले आहेत इयर एंडला ऑफर सुरू आहेत आणि एमजी इज कमिंग ॲट अ ग्रेट प्राईज पॉईंट राईट प्राईज बघून खूपच आश्चर्य वाटलं साच्या फीचर पॅक्ड कार ॲट दिस प्राईज इज अ स्टील सो आय वुड अर्ज एव्हरीबडी काय एम एमजी हेक्टर ही इंटरनेट इन्साईड हा जो कन्सेप्ट भारतामध्ये इंट्रोड्यूस झाला हा एम जी हेक्टर बरोबर दोन हजार एकोणीसमध्ये चालू झाला आणि त्याचंच पुढचं व्हर्जन आज आपण इथे बघतो आहोत सो वी आर व्हेरी हॅप्पी की आम्ही ही गाडी आज पुण्याच्या कस्टमरना अनव्हील केलेली आहे गिरिजा मॅडमसारखे छान आम्हाला सेलिब्रिटी मिळाली की ज्यांनी त्या गाडीबद्दल एवढं भरभरून बोलल्या होत्या सो वी आर व्हेरी हॅप्पी टू ब्रिंग दिस कार टू पुणे कस्टमर अँड दी प्राइस आउटस्टँडिंग इलेवन नाईन्टी नाईन म्हणजे you can imagine what we are doing yes